नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे MLP cook चॅनलवर. आज आपण एकदम झटपट आणि चविष्ट असा sweet corn nasta बनवणार आहोत. हा नाश्ता लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा आणि काय सांगू, बनवायलाही अगदी सोपा. तर चला उशीर न करता लागूया कामाला. sweet corn nasta बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. 2 मध्यम आकाराचे कणीस, 4-5 हिरव्या मिरच्या लांब कापलेल्या, 2 टेबलस्पून तेल, अर्धा चमचा हळद, 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी, 5-6 कढीपत्त्याची पानं आणि चवीनुसार मीठ. सर्वात आधी मी ओव्हनमध्ये हे कणीस भाजून घेणार आहे. ओव्हनमध्ये 4-5 मिनिटांसाठी एका बाजूने कणीस भाजा, मग ते पलटवा आणि परत 3-4 मिनिटं दुसऱ्या बाजूने कणीस भाजून घेऊ. इथे एक छानशी टीप सांगू इच्छिते. जर तुमच्याकडे देशी किंवा साधं कणीस असेल तर त्याला सालासकट भाजा ओव्हनमध्ये, वरून लिंबू मीठ लावा. काय सांगू, खूपच छान लागतं. हे बघा, कणीस भाजून तयार आहे. आता ते थोडंसं थंड होऊ द्या आणि मग एका सुरीच्या साहाय्याने त्याचे दाणे वेगळे करून घ्या. आता एका खोलगट पॅनमध्ये तेल गरम करूया. तेल तापल्यावर त्यात जिरं, मोहरी टाकून फोडणी. मोहरी तडतडली की त्यात कापलेल्या हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि हळद टाकून हलवून घ्या. आता त्यात आपले स्वीटकॉर्नचे दाणे टाकू. चवीनुसार मीठ टाका किंवा हवं असल्यास मिठाचं पाणीही वापरू शकता. सगळं एकत्र छान मिक्स करून 2-3 मिनिट मंद आचेवर होऊ देऊ. सर्वात शेवटी तुम्हाला लिंबू आवडत असेल तर लिंबाचा रसही टाकू शकता. आपला झटपट आणि खमंग sweet corn nasta तयार आहे. हा नाश्ता तुम्ही गरमागरम सर्व करू शकता किंवा लंच बॉक्समध्ये देखील घेऊन जाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
नवीन आणि झटपट रेसिपीसाठी बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाल्यावर सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर पुढच्या रेसिपीत भेटूया. तोपर्यंत मस्त रहा, हेल्दी खा आणि MLP cook channel बघत रहा.